दादा काय सांगाल, पक्षांचे चिन्ह तुम्हाला मिळाल्यानंतर या ठिकाणी जल्लोष तुम्ही सध्या साजरा करायला काय सांगाल, भावना काय?
आज सर्वप्रथम जो निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला त्याचा आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आम्ही स्वागत करतो. आणि इथे आज खऱ्या अर्थाने आज सत्याचा हा विजय झालेला आहे. कायद्यामध्ये जर बघितलं तर सगळ्यात जास्त आमदार व सगळ्यात जास्त सदस्य व पदाधिकारी या अजितदादा सोबत आहे, त्यामुळे निकाल सुद्धा हा सत्तेच्या बाजूने लागलेला आहे. आणि आता बिनबुडाचे आरोप भरपूर लोक करणार आहे, पण त्यांना आम्ही कुठेही त्यांचा आम्ही विचार न करता आज खरं तर सत्याचा हा विजय झालेला आहे, म्हणून इथं आम्ही आतिषबाजी करतो आहे.
पण आपण जर पाहिलं तर हे विरोधकांना आज सांगण्यात की आज दुसऱ्यांदा हा खून झालेला आहे म्हणून.
नाही नाही, असं नाही आहे. कायद्यामध्येच आहे. 1/3 पेक्षा जास्त आमदार व सदस्य ज्या पक्षाच्या ज्या साईडने राहील ते अजितदादाच्या मागे आहे. त्याच्यामुळं हा कायद्यानेच निवडणूक आयोगाने हा आमचा सत्याचा विजय केलेला आहे आणि हा अजितदादाचा विजय आहे.
दुसरा आव्हाड म्हणा बाप आमच्याकडे आहे, अजून चिन्ह जरी गेलं पण बाप आमच्याकडे आहे.
बाप आणि लेकाची ही शर्यत नाहीये, ही कायद्याची लढाई आहे, कायद्यानेच लढली जाते. बिनबुडाचे आरोप करणारे आता उद्यापासून भरपूर भेटेल, त्यांना आम्ही बिलकुल कुठलेही तडा देत नाही.
भविष्यात जनता तुम्हाला ते सांगतात जनता आमच्यासोबत आहे, मात्र जनता तुम्हाला भविष्यात साथ देईल का?
येणाऱ्या इलेक्शनमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होऊनच जाईल, तेव्हाच तुम्हाला कळेल का जनता कोणासोबत आहे. विकासाच्या दिशेने काम करणारा नेता म्हणजे फक्त अजितदादा आहे. सकाळी 6 वाजेपासून तो कामाला लागतो आणि वचनाचा एक वचनी आहे आणि एकच वादा अजितदादा म्हणून त्यांची पूर्ण Maharashtra मध्ये ओळख आहे.